Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नाही, आपण त्याला डायरेक्ट नवीन डीपीच देऊ ना.
चालेल तरी चालतं सध्या.
सध्या लाईट चालू आहे त्यांच्या आमदारात नाही कोणी. आपण चालू आहे मागच्या
पण हे काय तुमचे अधिकारी जाऊन दणादण काढते तिथं, हे तर धड ऐकत बी नाही त्यांचं.
लाईनमन
कशामुळे काढले?
हा.
त्यांनी मीटर घ्यावं त्यासाठीच काढले ना.
पण ठीक आहे ना, मीटर घ्यायला तयार आहेत ना ते. नाही म्हणत असं ते नाही ना.
वर्ष का?
नाही घ्यायला तयार नाही अशातली गोष्ट नाही साहेब. पण तुम्ही तुमच्या ऐका ना, तुम्ही तुमची जर ताटर भूमिका घेत असताल तर मग सर्वसामान्यांनी काय करायचं तिथं?
त्यांनी केलेच ना online. मी ताठर भूमिका घेतलीच नाही.
तुम्ही ठीक आहे, गेल्या वेळेस बी तुम्ही नव्हते तिथं. 5-25 तुमचे अधिकारी मी अडवले होते, तुम्हाला पण चांगलं लक्षात, त्याचे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला पाठवले होते. त्यांनी काय बोलले होते ते व्हिडिओ माझ्याकडे आता सुद्धा आहेत. म्हणजे रातच्या 2-2 वाजता याच्या तिथलचे फ्युज काढून घ्यायचे, बाकीचे 3-3 जागेवरचे फ्युज ठेवायचे. डीपीला 4 फ्यूज होते, फक्त बांधेवाड्याकडचा फ्यूज काढून घ्यायचे. मी तुम्हाला सुद्धा याची कल्पना दिली होती. शेवट ते आमदाराकडे विषय गेला आणि त्याच्यानंतर हे सगळं मार्गी लागला. तर तुम्हाला जे काय करायचं ना ह्यांच्यात बाब, जसं तुम्ही त्याला न्याय दिला ना, तुम्हाला इथं न्याय द्या, आमचं म्हणणं हे.
आपण केलं ना तिथं आता त्यांना सगळ्यांना मीटर घ्यायला लावा.
ठीक आहे ना, आम्हाला काय करा, ऐका ना, तुम्ही म्हणतात ना मीटर, ठीक आहे ना, मीटर घेतो ना आम्ही, ऐका ना, तुम्ही काय करा माहितीये का, तुम्ही तुमच्या याच्यावर तिथं नगर परिषदेला काबीज दाखवता, आम्हाला तुम्ही लिगल ह्याच्यामध्ये घ्या ना, आम्ही मी वन टाइम 2000 मीटर घेतो तुम्हाला, शब्द मी तुम्हाला बॉन्डवर लिहून देतोय.
आपण आपण असं होत होतं घ्यायला लावा. नाही, आता तुम्ही म्हणता आमच्याकडे आधार कार्ड आहे,
आहे ना, आम्ही भारताचेच रहिवासी हो सर, आम्ही इथलचेच रहिवासी ठीक आहे ना, आम्ही भारताचेच रहिवासी आहे, आमच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत.
आम्ही इकडे देतो ना मीटर. आम्ही डीपी लावून दिली, आता यांनी मीटर घ्यायला पाहिजे का नको तिथं?
मी काय म्हणालो, घेतो ना मीटर.
घ्यायला
आता काय म्हणतात?
घ्यायला-
ते जागा कावीजमध्ये येते ते.
सांगा त्याला.
कावीजमध्ये जागा आहे ते.
आले का आता काबीज?
तुम्ही आले का तुमचे, तुम्ही तुमचे अधिकारच दाखवणार की आम्ही हे करणार, तुम्ही तुमचं हे दाखवणार?
लाईट पाहिजे आम्हाला, कनेक्शन नको.
नाही,
नाही नाही नाही, तुमचा गैरसमज आहे.
तुम्ही तुम्ही गैरसमज करायला.
तुमच्या माहितीसाठी आम्ही 2 मिनिट थांबा, हे विषय माझ्या लक्षात आला. हे काय माहिती का साहेब, नगर परिषदची मिटिंग झाली होती आणि जे बांधव असे गोरगरीब लोक जे काही 70 वर्ष 60 वर्ष एका ठिकाणी बसलेले आहेत घरासाठी, तर त्यांना मालकी रिव्हिजन द्यावी असं महाराष्ट्र शासनाचं जे आहे 2018 आणि 2022, ऐकून घ्या 2 मिनिट. तर SDM साहेबाची त्याच्यामध्ये आमची मिटिंग पण झाली, त्यांना ते काबीज शब्द हटून मालकी रिव्हिजन देण्यात यावी असा मुख्यमंत्र्यांनी GR काढलेला आहे. ज्यांच्या जागा समजा असतील पण ते 40 वर्ष 50 वर्ष एका ठिकाणी असतील त्यांना मालकी द्या असं GR आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही भूमिका घ्यायला लागलो. पण सध्या जे आहे ना तात्पुरतं तुमच्याकडे याच्या व्यतिरिक्त जर समजा मीटर देण्यासाठी तुम्हाला मालकी रिव्हिजन जर लागत असली तर ती देता येत नाही, कारण तिथं काबीज हा शब्द आहे, मालकी रिव्हिजन नाहीये. पण तुम्ही जे म्हणले मतदान कार्ड, आधार कार्ड, हे तर सगळ्याकडेच आहे, त्याच्यावर जर तुम्ही मीटर देत असाल तर आम्ही घ्यायला तयार.
बरं, हा हो, द्या आता लगेच नोंद चालू करून द्या तुम्ही.
काय माहितीये का तुम्हाला, म्हणजे आधार, तुम्ही फक्त आधार कार्डवर आम्हाला मीटर देणार आहेत का?
तुम्हाला सगळी परिस्थिती काय आहे काय नाही काय नाही, तुम्ही विषय माग.
चल जाऊ द्या, हे लिगल जे काय ह्यांच्या
बरं, हे
आणि यांना
कॉलनीचा विषय जाऊ द्या,
यांचा आम्हाला
ऐका ऐका,
याचा पहिला तुम्हाला स्टेप सांगितलं.
ते जुना विषय आता.
लवकरात लवकर जितकं लवकर होईल तुम्ही त्यांना सांगा प्रोसिजर काय
पहिली स्टेप नाही नाही नाही, मी पहिली स्टेप सांगितलं तुम्हाला सगळ्याला.
काय सांगा ना तुम्हाला.
हे जे ज्यांना मीटर पाहिजे त्यांना ऑनलाईन करायचं.
आणि प्लॉटिंग कोणाचे
ऑनलाईन काय करायचं त्यांचं मला सांगा.
स्वामी आपले ते
ऑनलाईन येऊन फॉर्म भरायचा आहे, डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि
हो हो हो.
त्यांचं काय मदत घ्यायची ती पण घेऊ आपण, त्याला
ते डॉक्युमेंट अपलोड केले ना, येऊन फॉर्म भरले, झेरॉक्स माझ्याकडे आणून द्यायचे फॉर्म सगळे.
ठीक ठीक आहे, ठीक.
अच्छा, मीटर आहे, चालतंय.
जेवढ्या लोकांना मीटर पाहिजे तेवढे फॉर्म आणून द्यायचे. त्यात जर प्रत्येक काही कोणाचे कास्ट सर्टिफिकेट असलं कास्ट सर्टिफिकेट जोडायचे त्याच्यात.
मी कास्ट सर्टिफिकेट, आधार कार्ड, त्यांचं ऑनलाईन फॉर्म.
ते आणून दिल्यावर माझ्याकडे लिस्ट बनवून तुमच्यापैकी कोणी एक जण मी त्यांच्याकडे एस्टिमेट देऊन टाकेल बनवून.
चालतं
माझी पण एक कॉपी माझ्याकडून पाठवून देईल,
चालेल चालेल,
चालेल चालेल
तुमची घेऊन येईल. दुसरं म्हणजे एक आमदारचं पत्र केलं डीपीडीसी मध्ये घ्या.
चालेल. साहेबांना
भेटून भाऊचं पत्र
आणि
पत्र भेटून जाईल,
तुम्हाला 100% भेटेल.
दुसरं एक आपलं
अच्छा,
हे काय म्हणतो आपण त्याला, दलित वस्ती सुधारणा
दलित वस्ती.
दलित वस्तीमध्ये दाखवून द्यावं.
असे दोन ह्याच्या पण त्याला बनवू. दोन ह्याचे त्याचे प्रस्ताव पाठवू, तिथल्या डीपी साठी प्रपोजल पाठवू.
चालतंय,
येस,
बस.
फक्त थोडं प्रोसेस लवकर करा, बाकी काय
अजून काही?
आता फक्त एवढं थोडं जोपर्यंत होईपर्यंत ना थोडं जरा तुमच्या लाईन थोडं जर तुम्ही हे केलं,
नाही. बाकी काय
मला एक सांगा, आकडे चालून चांगलं वाटते का?
ऐका ना, ठीक आहे ना,
एखादा जीव गेला काय झाला तर काय
हा ना, हा.
अहो आम्ही मान्यतो ना, मान्य करतो.
सगळ्याच गोष्टीनं ते योग्य
आणि
ऐका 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 ऐका, थांबा थांबा.
नाही.
एक मिनिट, तुमचं झालं.
आजही समजा तिथं 5-6 मीटर आम्ही तिथं एक मागे त्यांना काय म्हणलं होतं, 5-6 लोक.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.